नमस्कार नमस्कार दोस्तांनो. बघा, आलं का नाही पेशंट घरी? हा, पेशंट काय बोला ना लागा.
मग काय तर.
काय लय लय फुगलंय पेशंट अहो तिकडे गेल्यापासून.
नाही बाय, फुगलं कशाला फुगलं?
हा, काय म्हणती मग? बघा, स्वरांत कपडे बदलाय चालू केलं. आता वाजले ते बघा, 12 वाजता आलते. स्वराज आमची तयारी चालली. मी निघालो कुरिअर घेऊन. हो का, डबं भरलं तिथं. स्वराज कपडे बदलाय चालले. कपडे बदले, कपडे बदले अगोदर. नाही तुला उघड्यावर घेईल मग मी. घेऊ का उघड्यावर? मग कपडे घाल लवकर, पटाक दिसनी. नीट ठेवायचं, नीट घालायचं.
ती नाही बोललाय ती. ही धर, ती नको, ही घाल.
पट दिसनी उरक, चल. मग काय म्हणते, इकडे ये की तू.
हे बघ, घाल, हा घाल.
प्युअर आणला का तिथनी? काय काय आणलं तुम्हाला माहिती आहे का? तिथनी लय खरेदी केली.
खरेदी होय. हम्म? हा?
सुख 3-4 दिवस खाल्लं बरं का, विचारीने
आणले काय आणणार? हम्म?
सुख खाल्लं बरं का. काय का कसं काय आहे बघा, 3-4 दिवस कसं काय बरं वाटलं का?
मग काय? नाही जायचं शाळेत.
शाळेत ना आता जा, शाळेत जा आता गावती का?
किती वाजले ते?
12 वाजता आलते. मग काय म्हणती, कसं काय दिवस गेलं तिकडं?
काय नाही.
किती किती दिवस काढलं?
2-4 दिवस.
2-4 दिवस गेलं का? आता आम्हाला तर वाटले डिलिव्हरी होणंच येते कोणाच ठाऊक.
शुक्रवार, शनिवार, रविवार.
कालचं काल फोनवर लय भारी बोलत होती.
एवढे दिवस थांबून काय म्हणत होती?
नेल्या म्हणली बरं काय, रेकॉर्डिंग टाकलंय की.
होय.
तू कशावर तिचा मोबाईल महत्वाचा, रिचार्ज नाही तिच्या मोबाईलला.
हम्म.
काय म्हणती, बोल की.
काय बोलती तेव्हा आता तुम्ही बोलताय की.
बोल की तू.
काय बोलायचं?
माहेराला जाऊन आली, काय कसं काय?
हो, आली की आता जाऊन, दिसतंय की आता.
राहा म्हटलं नाही कोण, काय तर बोल की.
कोणाला राहा म्हणलं नाही. 2 दिवस राहिले, आता काय राहा म्हणायचं सारखं. पुरीची शाळा आहे, शाळा बुडल, इथं काम आहे. राहायला पाहिजे होतं का अजून?
काय तुझ्या मानलं बा, कोणी सांगितलंय हिच्या मानात राहायचं असलं तरी.
हम्म.
तरी मी नव्हता फोन केला.
तुला काय आहे तिथं ग?
मला म्हणली सोमवार सकाळी न्यायला मला. बर म्हणलं, कारण इथं बी काय होतंय माहितीये का, स्वर नसल्यामुळे करमाना महत्वाचं, कारण की जी काल वाजतो आमचा आबा बी काय म्हणायचं, स्वरा कुठे गेली आणि स्वरा कुठे गेली आणि मास्तरला कधी आणायचं.
स्वराचा लय काल वाजतोय ना.
काल बी म्हटलं मला, बर म्हटलं आज मास्तरला ठेवतच नाही. आता मग कधी जायचं तिकडं? प्रॉब्लेम तुमचा झालाय आता.
कुठं जायचंय?
परत माहेराला का नाही जायचं?
आता परतच जायचं आता काय लगेच.
आता माहेराला जाऊन नाही देणार मी. आता 3-4 दिवस सुख चांगलं खाल्लंय.
मग हम्म.
आता इथली कामं कोण करायचं?
कामच करायची ती, बिना कामाचं आहे वे.
काय करणार आहे तू?
काय करायचं? काय कामच नाही का घरी?
तिथं काय काय केलं मग?
तर तिथं कशाला काय केलं? काय काम आहे तिथं?
खरं तर तिथं सुख खाल्लं का काम केलं तिथं?
खाल्लं सुख बी, काम बी व्हायचं व्हायचं केलं, धुणं भांडे तेवढंच कळलं फक्त, ते करायला लागते तिथं गेलं.
तिथं करावं लागते त्या. चला, उपास सोमवार आहे, पेरू चिरून खायचा आहे आता.
सर चहा पाहून का पप्पाला?
काय आहे, बरं आहे आपला. हो का, स्वरात आले लागले. ते दप्तर कुठं ठुलतं? होय कारभारी.
काय?
चला की, मला फलटण जायचंय परत आता.
हो, जात चाल की.
हा.
तळू का ह्याचं शाबूचं पापड्यानं खारुड?
ते राहून दे. तो काय काय आणलं त्या गटवात सांग की. तो गटवा खायला का?
त्यात नाही, तांदूळ आणलं ते भाताला, काय आणलंय?
तांदूळ आणलं ते होय.
हम्म.
चिंच आणलेलं नाही सांगितलं.
आणलं की तिचा गाजर आणली, त्यांची हलवा कराय.
लाका कधी करताय?
संध्याकाळ.
खरं म्हणते का?
हो.
संध्याकाळी फायनल?
हो.
म्हणजे आज सोमवार आहे, खोटं बोलायचं नाही.
नाही कुठे बोल.
उपास आहे माझा.
करते की आता, गाजर काढते बाहेर सुकाय घालते.
गजर लावली ती.
सांडपड. हा?
गजर लावली ती.
हो, रानात. हं?
काय म्हणती, बोल की, बोलला काहीतरी. काय कसं वाटलं, कसं नाही?
काय नाही आता. टमाटे इथे दोन चार रानातली आणली ती.
तिला तिला काय होते, ताप होतोय आता. खरं तुम्हाला खरं सांगतो मी, बसण्या उठण्यास ताप होतोय. त्यामुळे तिला लय मला तर डोक्यात आहे बरं का, लय काम लावायचं नाही तिला, लय काम सांगायचंच नाही की मी आता फायनल माझं ठरलंय. आणि मी आणण्याचं कारण काय माहिती आहे का? मला इथं महत्वाचं खाण्यापिण्याचं. मी काल दिवसभर जेवलो नाही. एक ताई तरी म्हणलेच मला, दादा जेवणाचं तुमचं कसं काय, जेवणाचं काय करणार आहे? काल दिवसभर जेवलो नाही. सकाळी मी ब्रेड आणला होता, ब्रेड चा खाल्ला आणि संध्याकाळी ब्रेड चाच खाल्ला आणि झोपलो. आणि शेंगदाणा होतं इथं आपलं, शेंगा आणि गुळ ते दुपारी खाल्लं.
शेंगा इथे.
आणि आज तर दिवसभर उपास आहे.
तांदूळ आणलं भाताला, तांदूळ नाही.
उपासाला तर फराळच नाही आणि काय नाही. आता तो तांबा ठीक
हा, आता बाहुली नाही
आली आली सगळी लुबडून आणलं सगळं.
नाही टमाटर रानात त्यांच्या इथे आता आणलं.
काय लागा.
रानात आहे ते आणलं.
एक आता ननंद नाही म्हणून ठीक आहे. ननंदच नाही का तुझी? भाऊजाई.
ती काय म्हणते का मला नाही?
भाऊजाई का ननंद?
भाऊजी.
भाऊजाई. भाऊजाई आल्या परत आपल्याला कोण टेकून देणार तिथं आहे का नाही?
भाऊजीचं काय असतं?
हो का गाजर, काय हो, काय गाजर आणली ती.
आपण कशाला आला काय?
अगं ते काय ते भांड आणायचं, टप घ्यायचा, टप आणायचा एखादा.
नाही ठेवते का तर डिश आण रे बाळा. टप नाही तर डिश आण, डिश.
टप झाकला, टपावर टप आहे जाण जा.
टप आणायचं, डिश ना.
आणि मी काय म्हणतोय, मी संध्याकाळी येईल, संध्याकाळी 4 नंतर, 4 वाजता का नाही, अर्धा किलो उडदाच मिळाले पण.
हा, हो. फोन करा की नाही तर म्हणणार मला आता लय कंटाळा आला या.
नाही, मी तू यातच नाही काय, कारण उद्या कुरिअर एक द्यायचं या.
जा. द्यायची हुडकून जा बाहुली.
लय डोक्याला ताप आहे, डोकं हँग झालंय माझं, खरं तुम्हाला सांगतो. पण ह्या आल्यामुळे बरं वाटतंय बघा. जेवायचं मिळून बाद झालं मला टाइम, बाकी काय नको मला, कारण ते जे हाय गले होत होती मला जेवणाचीच.
कशाला चाकू?
माझं कसं व्हायचं मला विशेष वाटतंय. आता परत दीड वर झाली की परत ती जाणार 1.5-2 महिने तिकडं.
हा, ठेव.
लय लांब नाही बरं का माहेर तिचं. माहेर मधला व्हिडिओ नाही काढता आला बरं का मला. हीच काढत नाही, लय येड आई.
अर्धा तास लय लागतो यायला.
अगं तसं नाही, माहेर मधला व्हिडिओ का काढला नाही त्यांनी तो काढायचा.
की.
वाईस दाखवायचं तिथलं होय ग, कसं तुझं माहेर आहे तसं बरं का.
आण बाळा.
तिच्या वडिलांना नाही का ना सगळं करून ठेवलं यावं.
आण की बाळा.
काही मुलाला करायची गरजच नाही, सगळं जागावर सगळं आहे का नाही ग? बरं वाटतंय तिथं पण.
परत आण परत.
तिथं फ्रेश वाटतंय पण.
करमताव.
हॅलो वाटत नाही तिथं.
सावली आहे ना त्याच्यामुळं ऊन लागत नाही.
उलट त्यांचं घर आहे महत्वाचं म्हणजे. मी तर म्हणतो तसंच, मी तर म्हणतो तसंच बांधावं अगं.
पुढे गेलं
म्हणजे काय होत माहिती का, सावली ती.
हा, पुढं ना बी सावली ती, मागणं बी पुढं सावली.
तेच की. तुला कसं वाटतंय ती? आणि मागच्या साईडला राहते जनावरच राहील तर हा खाल्ला तोंड करून करू आहे की, आणि माग माग जाय टाकू.
हो.
पण एक पिक्चर होती.
मला आता गाजर खायचं.
मग आंब्याचं झाड आहे का नाही ती माग राहते मग.
राहू दे त्याला.
पुढं सरून घ्यावं लागेल ती.
पुढं लावायचं दुसरं.
पण ती म्हणजे सावली परत येणार ग. जेव्हा खाल्ला कुंडा वर लागडे सावली जाते का नाही, ऊन जातं का नाही, ते घराची सावली आहे का नाही.
लय उन्हात ताप.
आणि ही कसं आहे ऐका की, ही तुम्हाला तोंड करून नाही, ही सगळं ऊनच पुढे येतं, भकास वाटतंय हो. आणि जर घर हीच आहे का नाही, इकडं खाल्ला तोंड करून असतं का ना असं, तर ही सावली आहे का नाही इकडं आली असती. उरदारणार तो का ही ही सावली. आता ही सावली इकडं पडती का नाही, ही सावली आहे का नाही इकडं पडती, बरं वाटतंय फ्रेश, दुसरं नाही काय. चाल तर मग आता फलटण जायचंय. आबा आबा, अहो मास्तर आला की, मास्तर आला की, मास्तर आणलं की, आणलं की मास्तरला राव. ए स्वरा, आबा काय म्हणतात बघ की तो. आबा लागा नाव काढतात लागा तुझं. आबा नाव काढतात सारखं, दुसरं कोण काढत नाही. कारभारीन
हा बाळा करमत नसतं.
तांबडच खाल्लं असता आता म्या. चिरकी.
पेरू आहे की तुम्हाला.
चिरकी.
गाजराचा हलवा करते आणि दोन तीन तुम्हाला ठेवते.
तिला खरं ताप होतोय, पण मला बी तिला ताप द्यायचा नाही. असं नाही, असं बरंच आणलंय बघा, तांबाट आणली, गाजर आणली, वांगी आणली ती या. आणि परत तुम्हाला सांगतो मिरची बी आणली बघा.
आपल्या तर घराला वाईट
<coughs> चिंचा. अहो काय काय आणलंय तुम्ही बघ लय इडी. काय कुठनी काय गोळा करून तर चिरून दी.
हाय तेवढं तर.
हा.
ठेव घरात नेऊन.
तर स्वराने माझी कंप्लीट केली का ग? मी सांगितलं तसं नाही होय.
ठेव तिथं नेऊन.
स्वरा काय सांगितलं नाही. जाळीत ठेव जाळीत.
स्वरा काय बी नाही सांगत.
जाळीत ठेव स्वरा जाळीत.
स्वरा नाही खोटं कधी बोलत.
स्वरा मी काय म्हणलं माहितीये का, तिथं गेलं का ना मला सांगायचं पप्पा मम्मीला लय मारतो तो.
अरे कुत्र्याने चप्पल केली. कुत्रा बाय चप्पल ठेवायची कामाची.
नाही नाही, चप्पल तो आट तुझी ती कुत्रा पळावतो बरं का, नवीन चप्पल दिसली की.
काय चप्पल ठेवलं माझी इथं घरात आणून, जुनी चप्पल राहील.
हा बरं केलं.
फुटलेलीच आहे.
हा.
हा ना.
बघा पेरू आणलाय. कुठला पेरू आहे?
तिथलंच आहे रानात त्यांच्या. आम्ही काय खाल्लं तिथं ठेवू, ठेवा.
तुमची लागा मजा आहे तिथं.
हम्म.
आम्हाला द्यायला का?
धरा तुम्हाला.
एकच दी. इधर.
नका खातं सगळं, मग गाजर खाते की. तुमचा उपास आहे का? तू का पापड्या?
आता मी जातो फलटणला. महत्वाचं नको काय नको, उशीर होईल, लय उशीर होईल.
खा की पापड्या तळून.
बारामती जायचंय पुढं. झालं का? कच्चाच आहे का?
कच्चंच आहे तर, पिकलं नव्हतं संपलं. कोटे खाल्ला खाल्ला.
चालतंय.